श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या तुमचं भविष्य उज्ज्वल करणाऱ्या संदेशामध्ये स्वागत आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होणार आहे आणि तुम्हाला अनपेक्षित सुखांचा धक्का बसणार आहे. म्हणून या संदेशासाठी तुमची निवड झाली आहे. स्वामी समर्थ महाराज आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हे सुंदर मार्गदर्शन तुमच्या जीवनात मोठे चमत्कार घडवणारे असणार आहे. तुम्हाला स्वामी समर्थ महाराज ज्या नकारात्मक विचारांचा तुम्ही विचार करत आहात त्या त्यापासून तुम्हाला दूर करणार आहेत आणि तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण करणार आहेत. म्हणून या जीवन बदलणाऱ्या स्वामी संदेशामक स्वामी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका आणि आजचा हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. चिंता करू नका, कारण स्वामी समर्थ तुमचं आयुष्य सुंदर करण्यासाठी सतत तुमच्या पाठीशी आहेत आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गसुद्धा दाखवणार आहेत. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी देवाने तुमचं नाव निवडलं आहे. फक्त थोडा वेळ धीर धरा आणि तुम्हाला मोठ्या आनंदाचा अनुभव मिळणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन बदलण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला लवकरच मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत आहेत आणि देव तुमच्यासाठी अनपेक्षित सुखांच्या क्षणांची तयारी करत आहेत. काळजी करण्याचं काम नाही, कारण स्वामी समर्थ आपल्या भक्तांचं जीवन उन्नत करण्यासाठी नेहमी जागरूक असतात. मोठ्या यशासाठी तुम्हाला निवडण्यात आलं आहे आणि स्वामी समर्थ तुम्हाला त्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी मार्गदर्शन करत आहे. फक्त थोडा संयम ठेवा, कारण देव तुमच्यासाठी एक चमत्कारिक प्रसंग निर्माण करण्याच्या तयारीत आहे. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात एक नवीन आणि अद्भुत अध्याय सुरू होणार आहे, ज्यामुळे तुमचं भविष्य सुंदर होईल. तुम्हाला जो आनंद अनुभवायचा आहे तो स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अगदी जवळ आला आहे. प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं बळ देव तुम्हाला देत आहेत आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं यश लवकरच मिळणार आहे. स्वामी समर्थ तुमचं संरक्षण करत आहेत आणि तुमच्यासाठी एक अद्वितीय भविष्य तयार करत आहे, जे तुम्हाला आयुष्यभर आनंद देईल. तुम्हाला आनंदाचा संदेश मिळेल, कारण स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील काळोखाचा आता अंत होत आहे आणि प्रकाशाची सुरुवात होत आहे. त्यामुळे काळजी करू नका. स्वामींचे हे दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुमच्या सोबत कायम असतात.
म्हणून आजच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. आजचा हा संदेश मन लावून ऐका, चमत्कार नक्कीच घडणार आहे. ज्यांचा स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, जे स्वामींची रोज मनोभावे प्रार्थना करतात, त्यांच्या भविष्यामध्ये एक मोठा बदल घडणार आहे आणि त्यांचं अंधारमय जीवन आता प्रकाशाच्या मार्गावर जाणार आहे. तुमच्या मेहनतीला योग्य प्रतिसाद मिळण्याची वेळ जवळ आली आहे आणि स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यातील नवनवीन संधी निर्माण करत आहेत. काळजी सोडा आणि विश्वास ठेवा, कारण स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एक आनंदमय प्रवास ठरणार आहे. स्वामी समर्थ तुमच्यासाठी अशी संधी निर्माण करत आहेत ज्यामुळे तुम्हाला तुमचं स्वप स्वप्न साकार करण्याचा मोठा आनंद मिळेल. प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी स्वामी समर्थ तुमचं मार्गदर्शन करत आहेत. फक्त श्रद्धा ठेवा आणि पुढे चालत राहा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी देव कार्यरत आहेत. त्यामुळे चिंता सोडा आणि स्वामींच्या चरणी फक्त आपलं आपण नतमस्तक व्हा. स्वामींच्या चरणी आपण आपलं जीवन अर्पण करा. बघा, स्वामी तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश एका क्षणात करतील आणि तुम्हाला मोठ्या उंचीवर नेतील. तुम्हाला मोठ्या विजयाची अनुभूती देण्यासाठी स्वामी समर्थ तुमचं जीवन एका अद्भुत प्रवासात बदलत आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य भरभराटीचं होईल आणि तुम्हाला सुखाचा आनंद अनुभवायला मिळेल. देव तुमच्या जीवनात एक अनपेक्षित बदल घडवणार आहे, जो तुमचं जीवन आनंदाने परिपूर्ण करेल. चिंता करू नका, कारण स्वामी समर्थ तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी आणि तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अदृश्य रूपाने सतत तुमच्यासोबत कार्यरत आहेत. फक्त श्रद्धा आणि समर्पणामुळेच तुम्हाला लवकरच आनंदाचा अनुभव मिळेल, जो तुमच्या जीवनातील सर्व अडचणींना दूर करून एक नवीन अध्याय सुरू करणार आहे. जीवनात ज्या गोष्टी अन अनपेक्षितपणे घडतात त्या गोष्टी आपल्या जीवनात स्वामी समर्थ महाराज घडवत असतात. ज्या गोष्टी तुमच्या मनात सुद्धा नसतात त्यांना घडवण्याची ताकद फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा अर्चना केल्याने आपल्या जीवनातील दुःखाचा नाश होतो. हा स्वामी समर्थ महाराजांचा सकारात्मक संदेश जे भक्त ऐकतील त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. म्हणून हा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type करा. स्वामी समर्थांनी तुमचं आयुष्य बदलण्यासाठी एक विशेष योजना तयार केली आहे, जिथे तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला भरभरून मिळेल आणि त्याबरोबरच देव तुमचं मार्गदर्शन सुद्धा करत आहेत, ज्यामुळे तुमचं जीवन केवळ केवळ आनंदानेच नाही तर समाधानाने सुद्धा भरून जाणार आहे. देव तुमचं भविष्य सुंदर करण्याच्या तयारीत आहे आणि तुमच्या आतापर्यंतच्या कठीण प्रसंगाचा शेवट होऊन तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुमचं जीवन पूर्णतः बदलतील. त्यामुळे फक्त विश्वास ठेवा, कारण तुमच्या आयुष्यातील मोठा चमत्कार तुमच्याजवळ येत आहे. तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मकता संपवण्यासाठी आणि तुम्हाला एका सकारात्मक आणि आनंददायी अनुभव देण्यासाठी स्वामी समर्थ सतत कार्यरत आहेत. लवकरच तुम्हाला अशा बातमीचा अनुभव येईल ज्यामुळे तुमच्या हृदयात समाधानाची लहर उमटेल आणि तुमचं जीवन यशस्वीरित्या शिखरावर जाईल. स्वामी समर्थ तुमचं जीवन बदलण्यासाठी तुमचं संरक्षण करत आहेत. तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबावर देखील स्वामी समर्थ महाराज महाराज संरक्षणाची कृपा करणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यासाठी अद्वितीय सामर्थ्य प्रदान करत आहेत. तुमचं यश आता दूर नाही, कारण देव तुमच्यासाठी एक मोठा विजय आणण्याच्या तयारीमध्ये आहेत, जो तुमच्या जीवनातील सर्व अंधकार दूर करेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाने तुमचं नाव निवडलं आहे आणि लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या आनंदाचा अनुभव मिळेल. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही, कारण तुमचं भविष्य आता स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने पूर्णत्वाला जाणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा शेवट होत आहे आणि स्वामी समर्थ तुम्हाला त्या मार्गावर घेऊन जात आहे जिथे तुम्हाला आनंद, यश आणि समाधान मिळेल. फक्त तुमच्या मनातील श्रद्धा कायम ठेवा, कारण तुमचं भविष्य आता बदलणार आहे आणि तुम्हाला सुखद संधींचं दार उघडणार आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आता जरी तुमच्या आयुष्यात दुःखाचे दिवस असतील म्हणून तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात, पण जेव्हा तुम्हाला सुखाचे दिवस बघायला मिळतील तेव्हा स्वामींकडे दुर्लक्ष करू नका. अनेक भक्त फक्त दुःखाच्या क्षणी स्वामींचे पाय धरतात आणि एकदा दुःख संपलं, सुखाचे दिवस आले की मग स्वामी समर्थांचं स्मरणसुद्धा करत नाही. त्यामुळे असा गर्व करू नका, कारण जेव्हा तुम्ही गर्व करता, जेव्हा अहंकार करता, तेव्हा स्वामी नक्कीच तुम्हाला त्याचा धडा शिकवतात. म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये कितीही सुख येऊ द्या, कितीही पैसा येऊ द्या, परंतु मात्र स्वामींचे पाय कधीच सोडू नका. स्वामी समर्थ तुमच्यासाठी एक अशी योजना आखत आहे जी तुमचं आयुष्य सुंदर, समृद्ध आणि आनंददायी बनवेल. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला भरभरून मिळणार आहे आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी आजपर्यंत संघर्ष केला ती सर्व तुमच्यासमोर एका चमत्कारिक रूपाने येतील. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सतत मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं जीवन अधिक सुंदर करण्यासाठी प्रत्येक संकटांचं रूपांतर एका मोठ्या संधीमध्ये करत आहेत. तुम्हाला लवकरच अशा यशाचा अनुभव येईल जो तुमचं आयुष्य केवळ आनंदाने भरून काढेल.
तुमचं भविष्य आता बदलण्याच्या टप्प्यावर आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमच्या कष्टाला योग्य मान्यता देण्यासाठी आणि तुमचं जीवन उज्ज्वल करण्यासाठी निर्णय घेतला आहे. त्यामुळे फक्त धीर धरा, श्रद्धा ठेवा आणि तुमच्या जीवनातील मोठ्या चमत्कारासाठी तयार राहा. देव तुम्हाला एक अशा दिशेला नेणार आहे जिथे तुम्हाला प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळेल आणि तुमचं जी जीवन केवळ सुखदच नव्हे तर सर्वांगीण यशस्वी बनेल. तुमचं मन स्वच्छ ठेवा आणि स्वामी समर्थांच्या या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा, कारण तुमचं यश तुमच्यासाठी तयार आहे. आता फक्त तुम्हाला थोडासा प्रयत्न करायचा आहे आणि यश प्राप्त करायचं आहे. यश तुमच्या जवळच आहे, फक्त तुम्हाला शोधण्याची गरज आहे, थोडासा प्रयत्न करण्याची गरज आहे आणि पाऊल उचलण्याची गरज आहे. जो अनुभव तुम्हाला येईल तो अ अविस्मरणीय असेल. स्वामी समर्थ तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण सोडवत आहेत आणि तुम्हाला एक नवीन, अद्वितीय आणि सुखमय जीवनासाठी मार्गदर्शन करत आहेत. तुमचं भविष्य आता सकारात्मकतेने भरलेलं आहे आणि लवकरच तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या आनंदाचा अनुभव येणार आहे. श्री स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी एक अद्भुत नियोजन तयार केलं आहे, जिथे तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाचं फळ मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचं भविष्य घडवण्यासाठी आवश्यक असलेलं संपूर्ण समर्थन देखील प्राप्त होणार आहे. त्यामुळे फक्त श्रद्धा ठेवा, कारण तुमच्या जीवनाचा एक आनंददायी अध्याय सुरू होणार आहे. स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक मागणीचं उत्तर देत आहेत आणि तुम्हाला ज्या गोष्टींची आतापर्यंत कमी होती त्या गोष्टी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देत आहेत. तुमचं जीवन आता एका अद्भुत प्रवास बनणार आहे, जो तुम्हाला एका महान भविष्याकडे घेऊन जाईल. तुमच्या जीवनातील सर्व अंधाराचा शेवट होणार आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमच्या यशासाठी आणि सुखासाठी एक महान योजना तयार केली आहे. त्यामुळे तुमच्या मनात कोणताही नकारात्मक विचार आणू नका, कारण लवकरच तुम्हाला अशा चमत्काराचा अनुभव येईल जो तुमचं जीवन संपूर्णतः बदलून टाकेल. स्वामी समर्थांनी तुमचं जीवन सकारात्मकतेने भरून टाकण्यासाठी तुमच्या अडचणींवर विजय मिळवाय मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. लवकरच तुम्हाला अशी अनपेक्षित मदत मिळेल जी तुमचं जीवन आनंदमय आणि यशस्वी बनवेल. हा संदेश तुमच्या जीवनात एक सुवर्ण काळ ठरणार आहे, म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. येणारे दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तुमच्या मनात ज्या नकारात्मक गोष्टींनी जागा केली आहे ते नकारात्मक गोष्टी नष्ट करण्यासाठी तुम्हाला या सकारात्मक संदेशाची खूप गरज आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐकत राहा आणि स्वामींचं म स्वामींचं नाव मनामध्ये घेत राहा. तुमच्या प्रार्थनेचं उत्तर आता देवाकडून मिळणार आहे, कारण स्वामी समर्थांनी तुम्हाला त्या महान उद्दिष्टासाठी निवडलं आहे जिथे तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ अधिक चांगल्या स्वरूपात मिळेल. स्वामी समर्थ सतत तुमच्यासाठी अशा गोष्टी घडवत आहेत ज्या तुमचं नाव बदलून टाकतील. तुमच्या समोर उभ्या असलेल्या प्रत्येक संकटाचं उत्तर तुमच्यासाठी तयार आहे. फक्त तुमचं मन स्वच्छ ठेवा आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, कारण जो व्यक्ती स्वामींचं स्मरण करतो आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तो जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहतच नाही. कारण अनेक असे जिवंत उदाहरणं आपल्यासमोर आहेत ज्यांनी फक्त सातत्याने प्रयत्न केले आणि स्वामींची सेवा करत राहिले. एक दिवस त्यांच्या जीवनात असा योग आला की अचानकपणे त्यांचं जीवन बदलून गेलं. जिथे दुःख होतं तिथे आनंद आला, जिथे चिंता होती तिथं नवीन आशा, नवीन ऊर्जा निर्माण झाली आणि त्यांचं आयुष्य अचानकपणे बदलून गेलं. ही स्वामींची कृपा तुमच्यावर देखील होणार आहे. म्हणून स्वामींची सेवा निरंतरपणे करत राहा. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे देव तुमच्यासाठी एक मा एक मार्ग उघडत आहेत जिथे तुमचं आयुष्य चांगल्या संधीने भरलेलं असेल आणि तुमचं जीवन एक सुखद गाथा बनेल. स्वामी समर्थांनी तुमचं भविष्य उज्ज्वल करण्याची जबाबदारी घेतली आहे आणि तुमच्या मेहनतीचं चीज करण्यासाठी ते तुम्हाला योग्य दिशेने मार्गदर्शन करत आहेत. त्यामुळे काळजी न करता तुमच्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातील सर्व चिंता दूर करून देव तुमचं जीवन एका नव्या सुरुवातीसाठी तयार करत आहे. लवकरच तुम्हाला आनंदाच्या अशा क्षणांचा अनुभव येईल जो तुमचं मन आणि जीवन दोन्हीही बदलून टाकेल. स्वामी समर्थ महाराज तुमचं संरक्षण करत आहेत आणि तुमच्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुमच्यातील अज्ञात शक्ती जागृत करत आहेत. त्यामुळे फक्त धैर्य ठेवा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्यास तयार राहा. तुमच्या आयुष्यात असा एक क्षण येणार आहे जिथे तुम्हाला सर्व गोष्टी अनपेक्षितपणे योग्य ठिकाणी मिळतील. फक्त स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा आणि त्यांच्या मार्गदर्शनावर चालत राहा. तुमच्या आतापर्यंतच्या सर्व अडचणींचा शेवट होणार आहे आणि स्वामी समर्थांनी तुमच्या आयुष्यात आनंद, यश आणि समाधानाच्या संधी आणण्यासाठी काम सुरू केलं आहे. फक्त त्यांच्या शिकवणीनुसार संयमाने वाट पहा. तुमच्या जीवनातील संघर्ष आता संपुष्टात येण्याच्या टप्प्यावर आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमचं भविष्य उज्ज्वल आणि आनंददायी बनवण्यासाठी तुमच्यावर त्यांचं अमूल्य आशीर्वाद दिले आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला अशा चमत्कारिक संधी मिळणार आहेत ज्या तुमचं जीवन एका नव्या चांगल्या स्तरावर नेऊन ठेवतील. त्यामुळे फक्त तुमच्या प्रयत्नांमध्ये खंड पडू देऊ नका. देव तुमचं जीवन एका अद्भुत प्रवासात बदलत आहेत जिथं प्रत्येक संकट एक नवीन अनुभव घेऊन येईल आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी अधिक बळ मिळेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने ही प्रक्रिया सुरू झाली आहे.
स्वामी समर्थ तुमच्या जीवनात एक अशा प्रकारचा आनंद आणणार आहेत जो तुम्हाला आतापर्यंतच्या सर्व दुःखांचा विसर पडेल. लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चमत्काराचा अनुभव येईल. तुमच्या मेहनतीचं फळ आता फुलणार आहे, कारण स्वामी समर्थांनी तुमचं यश सुनिश्चित केलं आहे. फक्त तुमच्या मनातील श्रद्धा कायम ठेवा आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन पुढे घडवा. येणारा काळ तुमच्यासाठी सुवर्ण असणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अशा गोष्टी घडतील ज्या गोष्टींचा तुम्ही कधी स्वप्नात विचारसुद्धा केला नव्हता. म्हणून लक्षात ठेवा, ज्या गोष्टी आपल्यासाठी बनल्या आहेत त्या स्वामी समर्थ महाराज आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. काळजी केल्याने तुमच्या मनात असे नकारात्मक विचार तयार होतात जे नकारात्मक विचार तुम्हाला आणखी चिंतेमध्ये पाडत असतात आणि चिंता केल्याने तुमची श्रद्धा देखील कमी होत होत जाते. म्हणून चिंता करण्यापेक्षा मन आनंदी ठेवा, उत्साही ठेवा, कारण जेव्हा मन आनंदी आणि उत्साही असतं तेव्हा देव तुमच्यावर कृपा करण्यासाठी तयार असतात. पण जर तुम्ही नेहमी नकारात्मक विचाराच्या मागे जात असाल तर तेच नकारात्मक विचार तुमच्या जीवनात मोठा अडथळा निर्माण करत असतात. म्हणून ज्या व्यक्ती नेहमी नकारात्मक विचार करतात त्यांच्या जीवनात कधीच चांगलं घडत नाही. त्यांच्या जीवनात जरी चांगलं घडत असलं तरी ते लोक त्या चांगल्या घडणाऱ्या गोष्टीकडे देखील नकारात्मकतेने बघत असतात. म्हणून ज्या गोष्टी तुमच्या जीवनात आहे त्या गोष्टींकडे सकारात्मक दृष्टिकोनातून एकदा बघून बघा. त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात यासाठी येतात की तुमचं आयुष्य बदलण्यासाठी असतात. म्हणून लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुमच्या जीवनात येतात त्यामागे काही ना काही कारण असतं. म्हणून प्रत्येक गोष्टीला नकारात्मकतेने घेऊ नका. तुमचं आयुष्य एका अद्वितीय परिवर्तनासाठी तयार होत आहे, कारण देवाने तुमच्या भविष्याला आनंद, यश आणि समाधानाने पूर्ण करण्याची योजना आखली आहे. त्यामुळे तुमचं मन शांत ठेवा आणि स्वामींच्या चरणावर विश्वास ठेवा. ज्यांनी स्वामींवर विश्वास ठेवला स्वामींनी कधीच त्यांना निराश केलं नाही, कारण चमत्कार आज नाही तर उद्या घडणारच आहे. फक्त योग्य वेळेची वाट बघणं गरजेचं आहे. ज्यांनी संयम ठेवला त्यांना त्या संयमाचं फळ मिळालं आणि ज्यांनी संयम ठेवला नाही त्यांच्या जीवनात अनेक अशा गोष्टी घडून गेल्या की ज्या गोष्टींनी त्यांचं जीवन पुन्हा होतं त्याच ठिकाणी परत आलं. म्हणून संयम सोडू नका. संयम ठेवला तर तुम्ही पुढे जात राहाल आणि जर संयम सोडला तर आधी होते त्याच ठिकाणी परत तुम्हाला जावं लागेल. म्हणून पुन्हा माघारी जाण्यापेक्षा पुढे जाणं कधीही महत्त्वाचं ठरतं. स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी एक अशा मार्गाची निर्मिती केली आहे जिथे तुम्हाला प्रत्येक अडथळ्यावर मात करत येईल मात करत आनंद आनंदी होण्याची संधी मिळेल.
फक्त त्यांच्या शिकवणीनुसार काम करत राहा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनवत राहा. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेचं पालन करतो तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनात बदल घडवल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांच्या या प्रत्येक गोष्टीचं पालन करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं काटेकोरपणे पालन करतो तेव्हा त्या गोष्टीबद्दल आपल्या मनात एक भावना निर्माण होते आणि हीच भावना महत्त्वाची आहे. एखाद्या गोष्टीबद्दल काय माहिती आहे यापेक्षा आपल्या भावना त्या गोष्टीसोबत कशा जोडल्या गेल्या आहेत हे महत्त्वाचं आहे. जेव्हा देवासोबत आपल्या भावना जोडल्या जातात तेव्हा आपण एका त्या भावनेमध्ये गुंतलो जातो आणि स्वामी समर्थ महाराजाच्या आणखी जवळ जात असतो आणि जेवढं जवळ जाऊ तेवढा चमत्कार लवकर होत असतो. तुमच्या प्रार्थनांचा आवाज स्वामी समर्थांपर्यंत पोचला आहे आणि त्यांनी तुमचं जीवन अधिक चांगलं करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन सुरू केलं आहे. त्यामुळे तुमचं मन सकारात्मक ठेवून त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आपण प्रार्थना करतो तेव्हा ती प्रार्थना स्वामींपर्यंत नक्की पोचते. फक्त ती प्रार्थना निर्मळ मनाने आणि शुद्ध मनाने केलेली असावी. आपण जर स्वामी समर्थांपुढे डोळे बंद करून चांगल्या मनाने, शुद्ध निर्मळ मनाने जर प्रार्थना केली तर ती प्रार्थना स्वामी नक्कीच ऐक स्वामी नक्कीच ऐकतात. परंतु लक्षात घ्या, जेव्हा आपण ती प्रार्थना केल्यानंतर बाहेर जातो आणि बाहेर जाऊन जर आपण हिंसा करतो किंवा चुकीचं वागतो किंवा इतरांना चुकीचं मा चुकीचा मार्ग दाखवतो किंवा शिवेगाळ करतो आणि आपल्या तोंडातून नको नको त्या गोष्टी बाहेर पडतात, त्यावेळेस त्या प्रार्थनेचा कुठलाच उपयोग होत नाही. म्हणून देवापुढे प्रार्थना करायची आणि देवाच्या मागे काही ना काही बोलायचं हे अयोग्य आहे. देव जरी तुम्हाला बघत नसले तरी त्यांचं लक्ष नेहमी तुमच्यावर असतं. तुम्ही फक्त देवाच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसले आणि तेव्हाच देव तुम्हाला बघतात असं नाही. देव कायमस्वरूपी चोवीस तास तुम्हाला बघत असतात, तुमच्यावर त्यांचं लक्ष असतं. म्हणून त्यांच्या नजरेआड चुकीचं कृत्य करण्याची चूक करू नका, कारण जे तुम्ही सर्व काही करता ते देव बघत असतात. जरी तुम्हाला असं वाटत असलं की मी चुकीचं कृत्य करतोय आणि मला कुणी बघत नाही, परंतु देव सर्वत्र असतात आणि तुम्हाला बघत असतात. तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. फक्त लक्षात घ्या की कधीच चुकीचं वागू नका. तुमचं दुःख देखील संपणार आहे. फक्त देवावर मनोभावे श्रद्धा ठेवा. तुमच्या चांगल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. स्वामी तुमच्या तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहेत. देव तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. फक्त तुमचं मन श्रद्धेने भरून ठेवा. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांना देव दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हालाही स्वामींचं दर्शन एक दिवस नक्की मिळेल. फक्त कोणाला कोणाला तुमच्याबद्दल काही वाईट बोलण्याची संधी देऊ नका, कारण लोक जर तुमच्याबद्दल वाईट बोलले तर तुमच्या मनात नकारात्मक भावना जाग्या होतील. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कोणासोबत वाईट वागता तेव्हा त्या वाईट कर्माचं फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून कोणासोबतच वाईट वागू नका. जरी तुम्हाला एखाद्याची मदत करायला जमलं नाही तरी करू नका, मात्र कोणा कोणालाही तुमच्यामुळे त्रास होईल असं कधीच जीवनात वागू नका. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य एका चांगल्या प्रवासाला सुरुवात करणार आहे, जिथे प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असेल. त्यामुळे आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामींचे अनेक आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. ते आशीर्वाद तुमचं जीवन कायमचं बदलून टाकणार आहे, तुमच्या आयुष्यातील चिंता नष्ट करणार आहे. जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करत असता तेव्हा ती चिंता तुमचं मन हे कमकुवत बनवत असते. परंतु तुम्हाला तुमचं मन कमकुवत बनवायचं नाही, तर तुमचं मन हे आनंदाने आणि शांततेने भरायचं आहे, जेणेकरून तुम्ही नवीन ऊर्जा मिळवू शकता. स्वामी समर्थांचा हा सकारात्मक संदेश कशासाठी, तर तुमच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, तुम्हाला तुमच्या संकटांना तोंड देण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी, तुम्हाला देवाची महती सांगण्यासाठी, तुमच्या खचलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी हा संदेश महत्त्वाचा आहे. आता तुमचं आयुष्य एका मोठ्या संधीकडे वाटचाल करणार आहे, जी संधी तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवणार आहे. म्हणून या संधीला चुकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण देवाने तुमचं नाव त्या चमत्कारासाठी निवडलं आहे जे तुमचं जीवन बदलून टाकणार आहे. फक्त तुमचा विश्वास कायम ठेवा आणि नेहमी सकारात्मक राहा. कुठलीही गोष्ट घडू द्या, जीवनामध्ये कुठलीही गोष्ट घडू द्या, फक्त त्या गोष्टीकडे सकारात्मकतेने बघा. एका गोष्टीकडे दोन नजरेने बघता येतं, दोन्हीकडून दोन्ही नजरेने बघा. जेव्हा तुम्ही सकारात्मक न सकारात्मक दृष्टिकोनातून त्या गोष्टीकडे बघाल तेव्हा तुम्हाला ती गोष्ट बरोबर वाटेल, आणि जेव्हा नकारात्मक दृष्टिकोनाने त्या गोष्टीकडे बघाल तेव्हा ती गोष्ट तुम्हाला चुकीची वाटेल. म्हणून बघण्याचा दृष्टिकोन बदला, तुमचं जीवन नक्की बदलेल. जर तुम्ही चुकीच्या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट कायमस्वरूपी बघत असाल तर सर्व काही तुम्हाला चुकीचंच वाटेल. पण जर चांगल्या नजरेतून तुम्ही एखादी गोष्ट बघितली, त्याची पारख केली तर नक्कीच तुम्हाला ती गोष्ट चांगली वाटेल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनात अशा गोष्टी घडवतात ज्याची तुम्हाला कल्पनासुद्धा नसते. म्हणून प्रत्येक गोष्ट घडण्यामागे एक विशिष्ट कारण दडलेलं असतं आणि ते कारण समजून घेण्याची तुम्हाला गरज आहे. तुमच्या जीवनात जो प्रवास तुम्ही करत आहात तो प्रवास तुम्हाला तुमच्या महान भविष्याकडे नेणार आहे हे कधी विसरू नका. जरी तुमच्या जीवनात आता अडचणी असल्या, आता दुःखाचे दिवस असले तरी येणारा काळ तुमच्यासाठी हा सुखाचा असणार आहे. जेव्हा दुःख आपल्या जीवनात येतं तेव्हा दुःखामागं सुख देखील लपलेलं असतं. दुःखाचा काळ संपला की आपोआप सुखाचा काळ सुरू होतो. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा सुखाचा काळ आला तेव्हा गर्व करायचा नाही आणि दुःखाच्या काळामध्ये कधीच रडायचं नाही किंवा खचायचं नाही. दुःख येतं, सुखही येतं.
मात्र प्रत्येक काळामध्ये खंबीर राहायचं, प्रत्येक काळामध्ये आपल्या मनाला सकारात्मक ठेवायचं. येणारे दिवस येतात आणि निघून जातात, परंतु आपल्याला खूप काही शिकवून जातात. प्रत्येक दिवसातून एक नवीन शिकवण आपल्या मनामध्ये ठेवा. आपल्या कुटुंबाला जेवढं आनंदी ठेवता येईल तेवढं आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा तुम्ही कुटुंबाला आनंदी ठेवता तेव्हा तुमच्या घरातून हा हसण्याचा आणि सकारात्मक विचारांचा एक ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा तुमचं भविष्य खूप चांगल्या प्रकारे घडवत असते. म्हणून तुमच्या घरातील स्त्रियांचा आणि मुलांचा जेव्हा हसण्याचा खेळण्याचा आवाज येतो तेव्हा तुमच्या घरात एक पवित्र शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती तुमच्या घराचं संरक्षण करत असते, सर्व वाईट शक्तींना दूर करत असते. म्हणून होईल तेवढं आपल्या परिवाराला आनंदी ठेवा. आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे आपली माता असेल, आपली पत्नी असेल, आपली मुलगी असेल, त्यांना कधीच निराश करू नका. होईल तेवढं सुख समाधान त्यांना नक्की द्या. तुमच्या घरात नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहील. लक्षात घ्या, हा या जीवनामध्ये जेवढं चांगलं वागता येईल तेवढं वागा, जेवढं पुण्य कमावता येईल तेवढं कमवा. जीवन हे तुम्हाला स्वामी समर्थांनी दिलं आहे, त्यांच्या मार्गावर चला. आजचा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.